ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे आलेला असतो अर्जुन घरी. त्याला सायलीने मलमपट्टी करून व्यवस्थितरित्या बरं केलेलं असतं, औषध पाणी करून डॉक्टरांकडून मगच तो घरी आलेला असतो. चैतन्य त्याला घरी घेऊन येतो. आता घरी या सगळ्यांचा ऑलरेडी विषय झालेला असतो. सगळ्यांचा विषय झालेला असतो की आपण आता अर्जुनला बोलायचं, अर्जुनशी बोलायचं आणि अर्जुनला सगळ्या गोष्टी सांगायच्या, म्हणून सगळेजण वाट पाहत असतात. आणि आत्तापर्यंत अर्जुनशी एकही शब्द न बोलणारी पूर्णाजी, कल्पना या दोघी जणी त्याच्याशी बोलायला लागतात. पूर्णाजी म्हणते, हे बघ अर्जुन, आता तुझी तब्येत बरी आहे ना? अर्जुन म्हणतो हो. यावरती पूर्णाजी म्हणते, आता तुला लवकरात लवकर बरं व्हायला पाहिजे, कारण आता तुला तुला लवकरात लवकर एक खूप मोठी गोष्ट करायची आहे. अर्जुन म्हणतो काय? यावरती पूर्णाजी सांगते, झालं गेलं सगळं आता आम्ही विसरून गेलेलो आहोत, तू सुद्धा सगळं विसरून नव्याने सुरुवात करायची आहेस. अर्जुन म्हणतो हो, माझी या सगळ्याला तयारी आहे, कालच माझं सायलीसोबत बोलणं झाले. पूर्णाजी म्हणते, त्या मुलीचं नाव सुद्धा या खोलीत काढू नकोस, कारण आमचं बोलणं झालंय ते एका वेगळ्या विषयावरती आणि तू कशाबद्दल बोलतोयस ही गोष्ट मला खरंच माहीत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, मग तुम्ही कशाबद्दल बोलताय? त्यावरती पूर्णाजी सांगायला लागते, आम्ही ना तुझ्या लग्नाबद्दल बोलतोय. अर्जुन म्हणतो काय? यावरती पूर्णाजी सांगायला लागते, हो, तुझं आणि तन्वीचं लग्न, आम्ही आत्ताच रविराजांच्या सोबत बोललो. अर्जुन म्हणतो, तुमची सगळ्यांची डोकी फिरलेत का? मी हे लग्न कधीही करणार नाही, कारण कारण आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगून थकलो की सायली आणि माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरीसुद्धा आम्ही एकमेकांच्या प्रेमात आहोत, प्रेमात आहोत. आम्ही फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे जरी केलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा त्यानंतर आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलोय आणि हे सगळं तुम्हाला कित्येक वेळा सांगून सुद्धा आता मी थकलोय. आता पुन्हा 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 या गोष्टी मला काही सांगायची गरज नाहीये, असं म्हणत अर्जुन आता ओरडून जीवाच्या आकांताने सगळं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता इकडे पूर्णाजी म्हणते, जर जर तुझ्या मनामध्ये आमच्याविषयी यत्किंचित जरी माया असेल ना तर तू हे लग्न करशील. यावरती अर्जुन म्हणतो, आणि तुम्ही रविराज काकांसोबत बोलला, सिनियर सोबत बोललात तरी सुद्धा सिनियरने या सगळ्याला परवानगी दिली. यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी म्हणते हो. त्यावरती आता इकडे विचार करायला लागतो अर्जुन, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे जर का हे सगळं असं असेल तर मला पहिले सिनियर सोबत बोलायला पाहिजे. आता इकडे अर्जुन रविराजांच्याकडे येतो. अर्जुन आल्यावरती रविराज म्हणतात, हे बघ अर्जुन, मला तुझ्याशी कोणत्याही विषयावरती बोलायचं नाहीये. अर्जुन म्हणतो, मला घरच्यांनी सांगितलेलं आहे की तू माझं आणि तन्वीच्या लग्नाला तयार झालायस. हे बघ, मी मुळातच तुला क्लेरिफिकेशन देण्यासाठी आलेलो आहे की की मी खरंच तन्वीसोबत लग्न करू शकत नाही. भले लहानपणी आमचं लग्न ठरवलेलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा मी हे लग्न करू शकत नाही, कारण कारण खऱ्या अर्थाने मी सायलीवरती प्रेम करायला लागलोय आणि सायलीचं सुद्धा माझ्यावरती प्रेम आहे. त्यामुळे मला नाही वाटत की तू या सगळ्यामध्ये पडावंस किंवा तन्वीचं आयुष्य बर्बाद व्हावं. मी मुळातच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे तुमच्या दबावाखाली आणून केलं होतं. यावरती रविराज म्हणतात, काय? अर्जुन म्हणतो, हो, मला तुम्ही बोलायची त्या दिवशी संधी नाही दिलीत. मी खरं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं कारण मला तन्वीसोबत कम्पॅटेबिलिटी नव्हती, म्हणून मी निदान एखाद्या कोणत्या तरी वेगळ्या मुलीसोबत लग्न केलं तर कदाचित तुमचा विश्वास बसेल की माझं आणि तन्वीचं लग्न कधीच होऊ शकत नाही आणि वर्षभरात मी तिला डिवोर्स देईन आणि त्याच वेळेला त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला समजेल. पण तुम्हाला कळतच नाहीये. आता तर दीड वर्ष झाल्यावरती मी सायलीच्या प्रेमात आहे. यावरती रविराज म्हणतात, हे बघ अर्जुन, तू जे काही आहे ना ते तुझ्या घरच्यांना सांग. मुळातच मला सुद्धा हे लग्न अजिबात मान्य नव्हतं. मी सुद्धा या लग्नाला मान्य नाहीये, मला सुद्धा हे पटत नाहीये. पण पण जर का हे सगळं असं घडत असेल तर तर मी माझ्या तन्वीला बिलकुल या अशा फंद्यामध्ये पाडणार नाही. काही झालं तरी सुद्धा माझी तन्वी या सगळ्यामध्ये पडणार नाही, ही गोष्ट खरी. मी तिला आगीमध्ये लोटणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो, मला तुला हे सांगायचं होतं सिनियर की तू तन्वीला या सगळ्यात समजाव. ती माझ्याशी याशी वागते ना, त्यामुळे घरच्यांना असं वाटायला लागले की तिचं माझ्यावरती प्रेम आहे आणि तिला आमच्या घरात मुळात येण्यापासून बंद कर. यावरती रविराज म्हणतो, हे तू मला सांगायची गरज नाहीये, मी आणि माझी मुलगी काय करायचं ते बघेन. अर्जुन म्हणतो, मुळातच तन्वी तिकडे येऊन आमच्यामध्ये भांडणं लावण्याची कामं करत आहे आणि ही भांडणाची कामं जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत हा विषय थांबणार नाही आणि म्हणून म्हणून मला असं वाटतंय की तू मुळातच तिला समजाव. असं म्हटल्यावरती आता इकडे सिनियर म्हणजेच रविराज सांगायला लागतो, हे बघ तू मला नको शिकवूस काय करायचं ते, तू सांगितलंस ना तुझी बाजू, यापुढे यापुढे लग्नाचा विषय निघणार नाही इतकी गोष्ट मात्र नक्की, असं म्हण अर्जुन तिकडून निघून जातो. आता प्रिया अर्जुनची भेट घेते आणि हे बघ अर्जुन, तू जर का हे सगळं नाही केलंस ना तर घरचे घरचे किती दुखावतील तुला कळतंय का? मी तुझ्यावरती प्रेम करते आणि तुझं सायलीवरती प्रेम कधीच नव्हतं, मग आपण लग्न करण्यामध्ये काय हरकत आहे? तू त्या सायलीला डिवोर्स देऊन टाक, नाहीतर नाहीतर ना सायलीची अवस्था काय होईल तुला माहिती नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे तू मला धमकी देतेस का? यावरती प्रिया सांगते, नाही नाही, मी कशाला धमकी देऊ, पण तू समजदार आहेस. असं म्हणत इकडे आता अर्जुनला जवळजवळ प्रियाने थ्रेटन केलेलं. इकडे आता सायलीला या सगळ्या गोष्टी अर्जुनच्या मार्फत समजतात. अर्जुन सायलीला सगळं सत्य सांगतो की घरच्यांनी माझं लग्न करायचं ठरवलंय. मग काय, मग आता इकडे सायली पेटून उठते. सायली आता प्रियाची पहिली भेट घेते आणि ती प्रियाला सांगायला लागते, हे बघ, तू माझा संसार मोडायला निघालेली आहेस. हे बघ, तुला तुझ्या संसारामध्ये कुणीही चांगला मुलगा मिळेल आणि त्याच्यासोबत तू लग्न कर. माझ्या संसारात लुडबुड करू नकोस, कारण आत्तापर्यंत मी गप्प होते, मी आत्तापर्यंत कधीही काहीही बोलले नाही, पण तुझ्या अशा अनेक गोष्टी आहेत ना ज्या मला माहिती आहेत. त्या अशा अनेक गोष्टी जर का मी रविराज काकांच्या समोर आणायला नको असतील किंवा पूर्णाजी आणि या सगळ्यांच्या समोर तुझी जी इमेज आहे ना ती इमेज तशीच हवी असेल ठेवायला, तर अर्जुन सरांपासून लांब राहा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते, काय तुला कोणत्या गोष्टी माहिती आहेत? असं म्हटल्यावरती इकडे आता सायली सांगायला लागते, का आश्रमात केलेले अनेक कारस्थानं तू विसरली असशील, पण आश्रमात केलेली कारस्थानं मी नाही उचल विसरलेली आहे. तुला जर का रविराज काकांच्या समोर जर का आपली इमेज चांगली ठेवायची असेल तर तर तू या सगळ्यामध्ये ताबडतोब हे लग्न करायचं नाही असं आता सगळ्यांना सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया म्हणायला लागते, काय तुला काय माहिती आहे? सायली सांगते, तू लग्नाला नकार दे, नाहीतर मला काय माहिती आहे ते सत्य समोर येईल. असं म्हणत सायलीने तिला धमकी दिल्यावरती सुद्धा आता प्रिया काही बधायला तयार नसते किंवा प्रिया हार मानायला तयार नसते. मग सायलीकडे एकच ऑप्शन असतो, तो म्हणजे कल्पना आणि आता इकडे पूर्णाजीची भेट. आता सायली घरी येते. सायली घरी आल्यावरती पहिले मधुभाऊंची भेट घेते. मधुभाऊंची भेट घेतल्यावरती, मधुभाऊ तुम्ही बाकी सगळं बाजूला ठेवा, पण इकडे तन्वी तन्वी अर्जुन सरांना फसवण्याचा प्रयत्न करते आहे, कारण कारण तन्वीने या सगळ्यामध्ये आपल्याला फसवलंय ही गोष्ट आता फक्त आपल्याला माहिती आहे. आणि ही या सगळ्यामध्ये आता तन्वी तिकडे सुभेदारांच्या घरात जाऊन वाट लावती आहे. मधुभाऊ म्हणतात, हे बघ, मला त्या सुभेदारांशी काही देणं घेणं नाही आहे. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ पण मला देणं घेणं आहे, मी त्या घरची सून आहे आणि माझी जागा माझी जागा ही आता तन्वी घेण्याचा प्रयत्न करते, ही प्रिया त्या घराला फसवण्याचा प्रयत्न करते आणि ही गोष्ट ही गोष्ट आता मला अजिबात पटत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे जे काही सत्य आहे ते आता मी सांगणार. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे. आता प्रियाचं भूतकाळामध्ये दडलेलं असं काहीतरी सत्य सायलीला माहिती असतं की जे सत्य ती आता पुराव्यासकट इकडे आता घेऊन चाललेली असते.
मधुभाऊ म्हणतात ठीक आहे, मी सगळे तुला पुरावे देईन. कारण कारण आता मधुभाऊंना या सगळ्यामध्ये सायलीची अवस्था बघवत नसते. अर्जुनचं तिच्यावरील प्रेमाची कुठेतरी मधुभाऊंना जाणीव झालेली असते. मग मधुभाऊ सगळे तिच्या विरुद्धचे पेपर आता सायलीकडे देतात. सायली ते घेऊन घरी निघालेली आहे. आता सायली सुभेदारांच्या घरामध्ये पुन्हा एकदा एंटर झालेली आहे आणि या वेळेला मुळूमुळू सायली नाही तर तडफदार सायली, रविराज, पूर्णाजी, कल्पना या सगळ्यांच्या सोबत आता मात्र इकडे सगळ्यांच्या समोर ज्या वेळेला सायलीने मोठे पुरावे ठेवलेले आहेत आणि ते पुरावे प्रिया तन्वी नसल्याचे. सायली सांगते, पूर्णाजी तुम्ही फक्त तन्वीचं लग्न या सगळ्यामध्ये करून देताय यांच्यासोबत, कारण तुम्हाला गिल्ट आहे की तन्वीसोबत आता लग्न केल्यामुळे तुम्ही प्रति कल्पना प्रतिमा आत्याला दिलेलं वचन हे पूर्ण होईल. पण पण ही तन्वी नाही आहे. आत्तापर्यंत मी गप्प होते कारण एका मुलीला तिचं आता घर भेटलं होतं म्हणून मी गप्प होते. पण मधुभाऊंनी जे पुरावे दिले ते पुरावे मी तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर करू इच्छिते की ही तन्वी नाही आहे. असं म्हटल्यावर ती क आता इकडे पूर्णाची कल्पना हादरतात, काय पुरावा आहे तुझ्याकडे? यावरती मग आता पुरावा दाखवल्यावरती सगळे पेपर, मधुभाऊंचा व्हिडिओ कॉल हे सगळं दाखवल्यावरती आता प्रिया ज्या ठिकाणी सापडलेली असते त्या ठिकाणचं तिचं सगळं हे प्रियाचे प्रिया ॲक्च्युली हरवलेली असते आणि ती किती तर सायलीपेक्षा लहान दोन तीन वर्षाची असताना भेटलेली असते, सायलीच्या नंतर उशिरा भेटलेली असते. हे सगळं सगळं रेकॉर्ड समोर आल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो आणि सायलीने प्रिया तन्वी नाही सिद्ध केलेलं.